श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या चॅनलवरती असा एक चमत्कार पाहणार आहोत जो अक्कलकोटमध्ये घडला आहे आणि ज्याच्यातून शेकडो लोकांच्या डोळ्यात अश्रू देखील वाहिले आहेत. तर ही कथा ऐकणाऱ्यांना स्वामींबद्दल हजार पटीने विश्वास वाढेल आणि या कथेला आपण आता सुरुवात करूया.
अक्कलकोटमध्ये रमेश नावाचा एक साधा माणूस राहत होता. दिवसभर कष्ट करूनही त्याच्या घरात कधीच सुख नव्हतं. त्याच्या मुलीची तब्येत बिघडली आणि डॉक्टरांनी सांगितलं, ही मुलगी जगेल याची आशा फारशी नाही. घरात काळोख, मनात निराशा. त्या रात्री रमेश एकटाच बसला होता. आकाशाकडे बघत म्हणाला, देवा, आता माझ्या घरातही प्रकाश येणार नाही का? तेवढ्यात त्यांच्या शेजारणीने सांगितलं, उद्या पहाटे अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांच्या दरबारात जा, तेच तुझ्या संकटाचं उत्तर आहेत. त्यानंतर अक्कलकोटचा प्रवास. दुसऱ्या दिवशी अक्कलकोटचा रस्ता. रमेश चालत चालत थकून गेला, पण मनात एकच आशा, स्वामी महाराज माझा ऐकतील. अक्कलकोटच्या वडाच्या झाडाजवळ पोचल्यावर त्याला एक अनोखी शांतता जाणवली. लोक लांबून जय जय रघुवीर समर्थ म्हणत होते. स्वामी महाराज त्या दिवशी समाधी अवस्थेत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेज, डोळ्यात करुणा आणि अंगी विलक्षण दिव्यता. रमेश त्यांच्या चरणी बसला आणि रडू लागला, महाराज, माझ्या मुलीला वाचवा, तुमच्याशिवाय कोणीच नाही. स्वामी महाराजांनी डोळे उघडले, रमेशकडे पाहिले आणि फक्त एवढंच म्हणाले, बाळा जा, मुलगी घरी थांबली आहे, काळजी करू नको, ती आता ठीक आहे. एकच वाक्य, पण त्यात अपार सामर्थ्य होतं. रमेश घाईघाईने गावाकडे निघाला. घरी पोचला तेव्हा काय पाहतो, ती मुलगी जी 2 दिवसांपासून अंथरुणावरून उठलीसुद्धा नव्हती, मंद हसत दारात उभी होती. तिची आई म्हणाली, काय चमत्कार सांगू तुला. तू अक्कलकोटला गेलास तेव्हा अचानक मुलीच्या अंगावरून ताप उतरला आणि म्हणाली, बाबा स्वामींकडे गेले आहेत, महाराज म्हणाले मी बरी होणार. रमेशचे अश्रू वाहू लागले. त्याला जाणवलं, स्वामी समर्थ फक्त मंदिरात नाहीत, ते त्यांच्या भक्तांच्या प्रत्येक श्वासात आहेत. आता यातून आपल्याला भावपूर्ण काय मिळतो ते पाहूया. यातून एकच गोष्ट आपल्याला समजते. 1, स्वामींचा दरबारात कोणी रिकाम्या हाताने जात नाही. 2, जेव्हा मन खरं आणि प्रार्थना शुद्ध असते तेव्हा महाराज स्वतः हात पुढे करतात. 3, संकट कितीही मोठं असलं तरी स्वामींच्या छाया असेल तर भीती उतरत नाही.
श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.
मित्रांनो, ही कथा फक्त कथा नाही, तर ही एक श्रद्धेची ताकद आहे. जर तुम्हीही मनापासून जय जय श्री स्वामी समर्थ म्हणाल तर तुमच्या जीवनातही चमत्कार घडतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ महाराज की जय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच भक्तिभावांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.